एका बाजूला काँग्रेस आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी अशा दोन युती आणि आघाडी या महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीत जे राजकीय पक्ष समाविष्ट आहेत त्या व्यतिरिक्त असलेले महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी म्हणून महाराष्ट्रात नोंदणीकृत असलेले राजकीय पक्ष एकत्र येऊन आम्ही आघाडी केली. त्या आघाडीमध्ये महाराष्ट्रातली ही लोकसभेची निवडणूक सध्या जे मान्यताप्राप्त राजकीय पक्ष सत्ता किंवा विपक्षात आहेत त्यांच्यावरची विश्वासार्हता जनसामान्यामध्ये गेल्या 3-4 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे.
लातूर लोकसभा मतदारसंघातील आणि वंदनीय पत्रकार मित्रांना माझा साष्टांग दंडवत. आपल्याला माहिती आहे की आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात, त्याच्या मागे काहीतरी गणित असलं पाहिजे आणि गणिताशिवाय पुढे जाता येत नाही. 2024ची लोकसभा निवडणूक अजून जाहीर व्हायची आहे, परंतु भारतीय जनविकास आघाडीने त्यांचा उमेदवार जाहीर केलेला आहे. म्हणजे जनविकास आघाडीने प्रचारामध्ये सुद्धा आघाडी घेतलेली आहे. याच्यामागे उद्देश एक आहे, जनविकास हा आमचा अजेंडा आहे.
आणि जनविकासाच्या अंतर्गत सगळ्या गोष्टी एकरूप होतात. मी वकिली व्यवसाय करतो, 40 वर्ष वकिली व्यवसाय करतो. मी साहित्यिक पण आहे आणि जेवढे वर्ष वकिली करतो तेवढ्याच वर्षाचा मी समाज कार्यकर्ता पण आहे आणि महाराष्ट्रभर माझी पायपीट चालू असते. लातूरला सुद्धा अनेक वेळा मी येऊन गेलेलो आहे बऱ्याच माध्यमातून, पण आपल्याशी भेटण्याचा आज दैवयोगाने वेळ आलेली आहे. प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण लागते आणि म्हणून राष्ट्रीय संत संदेश पक्षाने असा चंग बांधला आणि गेल्या एक वर्षापासून त्यांनी अशी एक परिक्रमा केलेली आहे की त्या परिक्रमेमधून त्यांनी 50 राजकीय पक्षांची जुळवाजुळव अगोदर केलेली आहे आणि या 50 राजकीय पक्षातून जुळवाजुळवीतून त्यांना विकासाचा अजेंडा राबवायचा आहे. आपल्याला सांगायला हरकत नाही, कारण विकास हा सामाजिक प्रक्रियेतून सुरू होत असतो आणि तो माणसाच्या जीवनाशी निगडीत असतो. माणसामध्ये फरक पडणे हे लोकशाहीचं अपयश आहे. कारण लोकशाहीमध्ये सगळ्यांना समान हक्काने घटनेप्रमाणे सगळ्यांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजे. 74 वर्ष हे चालू आहे. देशाच्या गणतंत्राप्रमाणे 1950 सालापासून हा देश वाटचाल करतो, पण या समाजातला शेवटचा माणूस अजून आपल्याला सापडलेला नाही. त्या माणसाच्या भावना काय असतात त्या आपल्याला कळालेल्या नाहीयेत आणि म्हणून आपला देश कितीही रित्या कुठल्याही पद्धतीने जरी कितीही जरी यशस्वी झालेला आपल्याला वाटत असेल, परंतु सामाजिक क्रांतीची गरज ह्या देशाला अजूनही आहे आणि म्हणून ही आमची धडपड आहे. माणसाला न्याय मिळणं, आणि माणसाला अन्नापर्यंत पोहोचवणं हे आपली आजची गरज आहे, पण तसं होत नाहीये. आपला समाज दिवसेंदिवस दुर्बळ होत चाललेला आहे. त्या समाजाला मागचा आणि पुढचा असं कोणी राहिलेलं नाही. कुठलीही गोष्ट घेतली तर आश्वासनाने कोणाचं पोट भरत नाहीये. मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या तर मोठा मोठा श्रीमंत माणूस कोणी होत नाहीये. आणि तुम्ही आपण बघा, एक साधं एक उदाहरण देतो तुम्हाला की आपली ही जगातली आपली लोकसंख्या जी आहे, या लोकसंख्येपैकी फक्त 2% लोकांच्या वरती ईडी लागू होते. या 2% लोकांमध्ये एक सुद्धा सर्वसामान्य माणूस नाहीये, सर्वसामान्य समाजातील माणूस नाही. हा फरक आहे आणि हा फरक मिटिगेट केला पाहिजे. हा फरक मिटिगेट करून प्रत्येक माणसाला आपल्या जीवनाची धारा दाखवण्यासाठी आज या जनविकास आघाडीने चंग बांधलेला आहे. माणसातलं अंतर कमी केलं पाहिजे. परंतु मित्रांनो, आपल्याला सांगायला हरकत नाही, दिवसेंदिवस माणसातलं अंतर वाढत आहे, अनेक प्रकारे अंतर वाढत आहे. सगळ्या गोष्टीचा मी ओहापोह लगेच करणार नाहीये, अजून वेळ यायची आहे आणि ती वेळ आल्यानंतर आपल्याला ते सगळं कळेल की माणूस हा दूर फेकला जातोय, त्याचं कारण काय आहे, त्याचे कारण मीमांसा काय आहे. आणि दूर फेकलेला माणूस हा सतत दुबळा होत चाललेला दिसतो, तो त्याची कसर भरून निघत नाहीये. आणि म्हणून ह्या पक्षाने चंग बांधलेला आहे की आपला समाज सक्षम होण्यासाठी, आपला समाज प्रबळ होण्यासाठी आणि समाजाची गरिबी आणि दुर्दशा ही थांबवण्यासाठी आज या राष्ट्रीय आघाडीने हा उपक्रम राबवलेला आहे. आणि म्हणून आम्ही कोणाचा विचार केला नाही, कोण उभा राहणार आहे, कोण काय करणार, काय करणार, कोणाचाही आम्ही विचार केलेला नाही. कारण या प्रत्येक पक्षापेक्षा आम्ही जास्त सक्षम आहोत. जनतेसमोर जो सरळ जातो माणूस त्याला कोणाची भीती नसते, म्हणून सगळ्यांच्या अगोदर आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. आम्हाला जनतेसाठी काम करायचं आहे, जनविकास करायचा आहे आणि जनविकासाला कुठलाही पर्याय नाही या देशामध्ये. जगात तुम्ही कुठेही गेलात तर माणूस घटक हा सर्वप्रथम आहे, सगळ्यात सर्वप्रथम माणूस घटक आहे. आपल्या देशामध्ये माणूस घटकाला ही दुय्यम किंमत दिली, दुय्यम समजलं जातं.
तुझं तू बघ कसं होईल ते जाईल, तुला काय करायचं ते बघ. म्हणून माणसाला नुसता आशेवरती लटकून ठेवलेला आहे आणि म्हणून लटकून ठेवलेल्या माणसाला आम्हाला पृथ्वीवर आणायचं आहे. आणि कशा माध्यमातून? त्या जनविकासाच्या माध्यमातून आम्हाला पुढे आणायचं आहे. मी या ठिकाणी आपल्याशी खूप काही शेअर करू शकतो, खूप गोष्टी काय बोलू शकतो, परंतु सगळ्याच गोष्टी मला एकाच पत्रकार परिषदेमध्ये बोलून चालणार नाहीये. खूप काही शिल्लक आहे आणि ते आपल्याला निर्णय माध्यमातून गेल्या येत्या 3 महिन्यामध्ये फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला उहापोह करायचा आहे. परंतु आम्ही जे चंग बांधलेला आहे, जी विकासधारा आम्ही घेऊन निघालेलो आहे, ह्या विकासधारेला आपल्यासारख्या सुज्ञ विद्वान पत्रकार मंडळीने आम्हाला सहकार्य करावं एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करून माझे 2 शब्द मी पूर्ण करतो. धन्यवाद. मतदारसंघाशी माझं नातं आहे. मी मूळ बार्शीच आहे. बार्शी तालुक्यामध्ये बार्शीपासून मोहोळला जातो, त्या बार्शी आणि मोहोळवरती माझं बार्शीपासून 11 किलोमीटरवरती कोरपळे नावाचं गाव आहे, मूळ त्या कोरपळचं आहे. आणि म्हणून हे अंतर किती, बार्शी आणि लातूर अंतर हे कमी आहे तसं. आणि बार्शी हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे. मराठवाड्यात यायचं असतं आधी बार्शीला यायला लागते. आणि म्हणून या प्रवेशद्वारातला माणूस प्रवेश करून मी आपल्या अंगणामध्ये आलेला आहे, हे एक त्याच्या मागे एक हे नातं आहे. आणि म्हणून जवळी त्या माध्यमातून मी आपल्याला सांगितले, फार अंतर नाही माझ्यामध्ये. खूप माणसं इथं परिचित आहेत, कोणाचंही नामोल्लेख मी केलेला नाही. त्याचं कारण असं आहे, अजून पुढे खूप आपल्याला पल्ला आहे, ही सुरुवात आहे. सुरुवातीला सगळ्या गोष्टी सांगितल्या तर आणखी पुढे काय सांगायचं मग. आणि म्हणून मी ह्या लातूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे.
भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस यांच्या जीवावर तगडे उमेदवार येणाऱ्या निवडणूक.
मतदानाचं गणित असं आहे की आमच्याकडे निगेटिव्ह मतदानाचा प्रश्न येणार नाही. आमच्याकडे पॉझिटिव्ह विकासाचा, आमचा विकासाचा जो हे आहे, विकासाचा जो आम्ही ध्यास घेतलेला आहे, तर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. बाकीचे लोक कशावरती निवडणूक लढवतील ते निवडणुकीचा संग्राम सुरू केल्यानंतर मी विश्लेषण तुम्हाला त्याचं करेन. परंतु या बाकीच्या मोठ्या मोठ्या मंडळीकडे जनतेपर्यंत जाण्यासाठी पॉझिटिव्ह असा कुठलाही मुद्दा नाही. पॉझिटिव्ह असा, कारण आपल्याला माहिती आहे, मी उल्लेख केलेला आहे की गेले 73 वर्ष झाला आणि हे 74 वर्ष आहे, 50 पासून जे राजकारणाची प्रक्रिया चाललेली आहे, तर राजकारण आणि समाजकारण ह्या दोन गोष्टी या बाकी सगळ्या पक्षाने विभागून टाकलेल्या आहेत आणि ते एकच करून चालतात. आपला विजय झाला, आपल्याला जर काय मिळायचं असेल तर फक्त राजकारणातून मिळतं, समाजकारणातून काय मिळत नाही. आणि म्हणून ही बाकी सगळी मंडळी जी राजकारणी मंडळी ती समाजकारणापासून अलिप्त आहेत. आम्ही समाजकार्याला धरून चाललो.
भारतातला सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे.
होय.
तो पण विकासावर आपली निवडणूक लढवतो. म्हणजे भारतीय जनता पक्ष विकासावरच, विकासाच्या मुद्द्यावरच तो आपली निवडणूक लढवत असतो आणि जिंकत असतो.
भारतीय का आपण नाही, आता काय विकासाच्या नावाखाली अनेक गोष्टी चालतात.
विकास हा एक शब्द जर वापरला तर विकासाच्या नावावरती अंतर्गत खूप गोष्टी असतात, पण विकास नाव घ्यायचं आणि त्याच्या अंतर्गत काय करायचं हे ज्या त्या पक्षाचं धोरण, त्या त्या पक्षाची पॉलिसी आहे. आमच्या पक्षाची पॉलिसी एकच आहे, विकास करायचा म्हणजे विकासच करून आम्ही दाखवणार, कारण आमची ही पहिली टर्न आहे. आणि कसं आजमावल्याशिवाय कळत नाही ना, संधी दिल्याशिवाय तर त्याचा परामर्श होणार नाही. संधी देऊन तर बघितलं पाहिजे. आपण आता 75 वर्ष देत आहे सगळ्यांना संधी, देऊन बघितलंय आपण, आणि संधी देऊन बघितल्यानंतर काय अनुभव आले हे आपल्याला तज्ज्ञ लोक, आपण सगळे तज्ज्ञ मंडळी आहात, आपल्या सगळं अधिरोगित आहे. मग जे आपल्या सगळ्यांच्या अगोदर आपला उमेदवार जाहीर करून निवडणुकीला सामोरे जातात त्यांच्या मनामध्ये विकास नाम्याबद्दल काहीतरी असेल का नसेल तर कुणी सांगेल असेल म्हणून, काय असेल तर त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सगळं विश्लेषण करून सांगितलं जाईल.
ही तिसरी जनविकास आघाडी म्हणून आता सांगितलं तुम्ही.
हो.
भारतीय जनविकास आघाडी ही 48 लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभं करत असताना प्रथमतः आपापल्या ज्या जागा दिलेल्या आहेत त्या ठिकाणी संभाव्य उमेदवार म्हणून घोषणा करण्यासाठी स्वतःच्या राजकीय पक्षाच्या माध्यमातूनच करण्याचा निर्णय झालेला आहे. परवा नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी दिलीप कोसारे महाराज हे दीक्षाभूमीपासून प्रचारास प्रारंभ केलेला आहे नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी. तर ते भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने भारतीय जनसम्राट पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. तर जनविकास आघाडीची जी एकूण यादी जी जाहीर होणार आहे ती आम्ही टप्प्याटप्प्याने करणार आहोत. पहिला टप्पा पहिला सुरुवातीला ज्या लोकसभेच्या निवडणुका पहिल्या टप्प्यात होतात त्यांची यादी आम्ही जाहीर करू आणि ते भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने करण्यात येईल. म्हणून पक्ष म्हणून आम्ही सुरुवातीला आणि आघाडी आपण सर्वांनी छापलेली असल्यामुळे आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे.
आपल्या पक्षाला 3 जागा,
लातूर, सांगली आणि नाशिक या 3 ठिकाणी राष्ट्रीय संत संदेश पक्ष हा अधिकृत उमेदवार उभा करणार आहे.
निवडणुकीसाठी त्या त्या नेमकं वोट बँक कशी तयार होणार?
राष्ट्रीय संत संदेश पक्ष संत ज्ञानेश्वर सप्तशताब्दी वर्ष सांगता प्रसंगी श्री क्षेत्र शिर्डी या ठिकाणी स्थापन झालेला आहे. सन 2009 ची लातूर शहर विधानसभा मतदारसंघ निवडणूक स्वामीजी उठा ॲडव्होकेट शिवकुमार स्वामी औंधकर यांनी लढवलेली आहे. लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी पांडुरंग शिंदे जे आहेत आणि हबप भास्कर महाराज रामेश्वरकर हे मराठवाड्याचे विभागीय अध्यक्ष राष्ट्रीय संत संदेश पक्षाचे आहेत. पारंपरिक लोककलावंत, भटके विमुक्त, ओबीसी, अल्पसंख्याक या प्रवर्गातल्या विविध जनसंघटनांचे प्रतिनिधी हे राष्ट्रीय संत संदेश पक्षाचे पदाधिकारी आहेत. येणाऱ्या काळामध्ये पदाधिकाऱ्यांचे प्रवास दौरे होणार आहेत, त्यांची नावं आपल्या समोर येणार आहेत. आमच्याकडे असलेला कार्यकर्ता आणि पदाधिकारी हा स्वइच्छेने प्रचारात सहभागी होणार आहे, त्यामुळे त्याची लवकरच आपल्याला यादी मिळेल. आणि या जिल्ह्यामधल्या 900 गावामध्ये राज्यव्यापी आराधी गोंधळी वाघ्या शाहीर भजनी परिषद ही यापूर्वी पोहोचलेली आहे आणि गाव पातळीवरच्या कार्यकारिण्या आमच्याकडे आहेत. त्यातल्या अनेक लोकांना आम्ही राष्ट्रीय संत संदेश पक्षाचे सदस्य म्हणून सदस्य मोहिमेला प्रारंभ 26 जानेवारीपासून करत आहोत.